त्यागमुर्ती माता रमाई जयंती महोत्सव आणि होम मिनिस्टरचा थाट. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, jay chaudhary creatorमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, त्यागमूर्ती ही पदवी ज्यांना सार्थ ठरते अशा माता रमाईच्या स्मृतीला वंदन करण्याचा दिवस म्हणजे सात फेब्रुवारी. समाजात क्रांतीची ज्योत पेटवणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी खंबीर साथ दिली त्या माता रमाईच्या विचारांचा वारसा आजही आपल्याला प्रेरणा देतो. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या jay chaudhary creator चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका व इतरांनाही करायला सांगा. चला तर मग पिंपरी चिंचवडमध्ये होणाऱ्या एका भव्य सोहळ्याची आपण माहिती घेऊया. कार्यक्रमाचे स्वरूप. पिंपरी चिंचवड भूमीत माता रमाई जयंती महोत्सव दोन हजार सव्वीस अत्यंत उत्साहात साजरा होत आहे. या महोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे महिलांसाठी आयोजित करण्यात आलेला होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम. विशेष अतिथी. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रसिद्ध मराठी अभिनेता ओम यादव करणार आहेत, ज्यामुळे या सोहळ्याला एक वेगळीच रंगत येणार आहे. बक्षिसांचा पाऊस. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये तब्बल एकशे अठ्ठावीस बक्षिसांचा बंपर धमाका असणार आहे. यामध्ये फ्रीज, वॉशिंग मशीन आणि मानाची पैठणी जिंकण्याची सुवर्णसंधी महिलांना मिळणार आहे. आयोजक आणि स्थळ. हा भव्य सोहळा मनोज भास्कर गरबडे, समता सैनिक दल यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला आहे. समाजातील प्रत्येक घटकाला एकत्र आणून माता रमाईच्या विचाराचा जागर करणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा. स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या मागील मैदान, पिंपरी. समाज प्रबोधन.
हा केवळ एक मनोरंजनाचा कार्यक्रम नसून माता रमाईच्या त्यागाची आठवण करून देणारा एक उत्सव आहे. रमाई नावाचा अर्थच मूळ संयम आणि समर्पण असा आहे. ज्यांनी उपाशीपोटी राहून बाबासाहेबांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले, त्या माऊलीचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य आहे. अशा कार्यक्रमातून महिला सक्षमीकरणाचा आणि एकतेचा संदेश समाजात जातो. समारोप. तर मग पिंपरी चिंचवडकर महिलांनो, तयार आहात ना बक्षिसे जिंकायला आणि माता रमाईचा जयघोष करायला? या कार्यक्रमाला नक्की उपस्थित राहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रमंडळी व नातेवाईक यांना. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या अर्थपूर्ण आणि समाजहिताच्या गोष्टीसह. तोपर्यंत jay chaudhary creator या आमच्या चॅनलला व मी निवेदक प्रवीण सुनील चौधरी आतापर्यंत तुम्हाला ऐकून घेतलं, मी आपला आभारी आहे. तोपर्यंत आम्हाला रजा द्या. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद, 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 धन्यवाद.